धुळे तालुक्यातील जुनवणे येथील पार्वताई इंग्लिश मीडियम स्कूलचा कला महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात पार पडला. या महोत्सवात विद्यार्थ्यांनी उत्कृष्टपणे आपला कलाप्रकार सादर करून उपस्थितांची मने जिंकलीत. या उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून लायन्स क्लबचे प्रशांतजी पाटील, शिवसेना उबाठा गटाचे प्रतीक राजाभाऊ जाधव, भगीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठानचे वैद्यकीय सल्लागार डॉक्टर अनिरुद्ध चव्हाण, बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते राजन किनी, भगीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठानचे सहसचिव लहू धाऊ भोईर, भगीरथी भोईर सामाजिक प्रतिष् प्रशिक्षणाचे संस्थापक अध्यक्ष दिनेशजी भोईर, खजिनदार दिशा दिनेश भोईर, पस्तीस सालचे सदस्य अशा राजेंद्र केसरकर, तसेच मानव कल्याण फाउंडेशन पालघरचे संस्थापक अध्यक्ष सौ कृतिका रोहन पाठारे, खजिनदार प्रतिज्ञा विनोद जाधव आदी उपस्थित होते. याप्रसंगी लायन्स क्लब खजिनदार प्रशांतजी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी लायन्स क्लबचे विकास पाटोळे यांच्या कार्याचे प्रशिक्षण करून त्यांचे आभार मानण्यात आले होते. या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अर्पणा सोनवणे, विनोद जाधव, भाजपचे भावी नगरसेवक किरण राजन किनी, बिल्डर जयेश वाळीसकर, आशियाना वृद्धाश्रमाचे मित्र काझी साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. योगेश साबळे, मुंबई प्रतिनिधी.
शिक्षक वृंद, पालकवर्ग, ग्रामस्थ आणि माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, आजचा हा क्षण पार्वताई बहुउद्देशीय संस्था संचलित पार्वताई इंग्लिश मीडियम स्कूल जुनवणे यांच्या इतिहासातील एक सुवर्णाक्षराने लिहून ठेवण्यासारखे, कारण आजच्या पवित्र मंचावर शिक्षण क्षेत्रातील, समाजकार्य आणि प्रशासन क्षेत्रातील मान्यवर यांची उपस्थिती आम्हाला लाभली आहे. ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. आजचे प्रमुख अतिथी रामदादा भदाणे त्यांचं लवकरच आगमन होणार आहे. धुळे ग्रामीणचे लोकप्रिय आमदार, महाराष्ट्रातील सर्वात तरुण तडफदार उमेदवार, त्याचप्रमाणे आमदार, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सदैव झटणारे माननीय आमदार रामदादा भदाणे यांचे या शाळेमध्ये या निसर्गरम्य सुंदर अशा वातावरणामध्ये आगमन होणार आहे. त्यांचं आपण मनपूर्वक स्वागत करू. त्याचप्रमाणे आजचे आपले गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती धुळे घुगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. तसंच माननीय शिक्षण विस्तार अधिकारी सतीलाल कोळी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच बागुल साहेब यांनी पण फोन केला आहे, त्यांचं पण लवकरच आगमन होणार आहे. संदीप बाग सर हे सुद्धा या ठिकाणी येणार आहे आणि सर्व मान्यवरांचं या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी आभार मानतो. तसेच आपल्या संस्थेचं उद्दिष्ट आहे की यावर्षी जून दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आपले कॉलेज सुरू होणार आहे. पालकांचं सहकार्य अपेक्षित आहे. तसंच आपले शालेय इमारती चे उद्घाटन झालेलं आहे. जानेवारी एक तारखेपासून बिल्डिंगचं बांधकाम सुरू आहे. फक्त पालकांचं सहकार्य असणं अपेक्षित आहे. धन्यवाद. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.